नमस्कार. आज आपण दोन अशा महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या कोणत्याही मोजमापाचा, कोणत्याही टेस्टचा पाया असतात आणि त्या म्हणजे वैधता आणि विश्वसनीयता. चला तर मग या दोन संकल्पना सोप्या भाषेत समजून घेऊया.
कधी विचार केलाय की आपण रोज ज्या चाचण्या, सर्वेक्षण किंवा मोजमापांवर विश्वास ठेवतो, ते आपल्याला खरंच खरी माहिती देत आहेत का? म्हणजे त्यांचे निकाल किती अचूक आणि किती सातत्यपूर्ण आहेत? हाच प्रश्न आपल्याला आजच्या विषयाच्या अगदी मुळाशी घेऊन जातो.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या स्तंभापासून, वैधता. याला आपण सरळ सरळ अचूकतेची तपासणी असंही म्हणू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वैधता म्हणजे काय? तर एखादी टेस्ट ज्या गोष्टीसाठी बनवली आहे ती खरंच तीच गोष्ट मोजतीये का? म्हणजेच निकालांमध्ये किती सत्यता आहे, किती अचूकता आहे, हे म्हणजे वैधता.
एक उदाहरण घेऊया, म्हणजे हे अगदी सोपं होईल. समजा गणिताची एक परीक्षा आहे. आता ती परीक्षा जर विद्यार्थ्याचं खरं गणिती कौशल्य तपासत असेल तर आपण म्हणू की ती वैध आहे. पण जर ती फक्त त्याची सूत्रपाठ करण्याची क्षमता तपासत असेल तर मग मात्र तिची वैधता कमी झाली, बरोबर? म्हणजे ती ज्या कामासाठी बनवली ते काम ती नीट करत नाहीये. आता वळूया दुसऱ्या स्तंभाकडे, तो म्हणजे विश्वसनीयता. याला आपण सातत्याची तपासणी असं म्हणूया.
विश्वसनीयता म्हणजे काय? तर निकालांमधलं सातत्य. म्हणजे एखादी चाचणी जर आपण परत परत वापरली तर प्रत्येक वेळी जवळपास सारखेच निकाल मिळतात का, हे तपासणं म्हणजे विश्वसनीयता. आपण परत एकदा गणिताच्या परीक्षेचं उदाहरण घेऊ. विचार करा, एका विद्यार्थ्याने तीच परीक्षा आज दिली आणि 2 दिवसांनी परत दिली. दोन्ही वेळेला जर त्याला जवळपास सारखेच मार्क मिळाले तर आपण म्हणू शकतो की ही परीक्षा विश्वसनीय आहे.
पण मग इथे एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न येतो. एखादी गोष्ट विश्वसनीय आहे, म्हणजे सातत्यपूर्ण आहे, पण तरीही ती चुकीची असू शकते का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच असू शकते. आणि इथेच या दोन्ही संकल्पनांमधला जो खरा संबंध आहे ना, तो आपल्याला कळतो. हे समजून घेण्यासाठी ना एक एकदम सोपं उदाहरण घेऊया. कल्पना करा की एक वजन काटा आहे जो नेहमी म्हणजे नेहमीच 2 किलो वजन जास्त दाखवतो.
म्हणजे बघा, कोणीही त्यावर उभं राहिलं तरी तो प्रत्येक वेळेस तेच चुकीचं वजन दाखवतोय. निकालांमध्ये सातत्य आहे की नाही? ते सुसंगत आहेत.
याचाच अर्थ काय की तो वजन काटा विश्वसनीय तर आहे, कारण तो प्रत्येक वेळी सारखाच निकाल देतोय, पण तो वैध नाहीये. का? कारण तो अचूक किंवा खरं वजन दाखवतच नाहीये.
हा तक्ता बघा, याने सगळं चित्र अगदी स्पष्ट होईल. वैधता काय विचारते? आपण योग्य गोष्ट मोजतोय का? आणि विश्वसनीयता काय विचारते? आपले निकाल सारखे येतात का? पण यातली सगळ्यात शेवटची ओळ आहे ना, ती खूप महत्वाची आहे. लक्षात ठेवा, एक वैध चाचणी ही नेहमीच विश्वसनीय असणार, पण एक विश्वसनीय चाचणी वैध असेलच असं नाही. हेच आपण त्या वजन काट्याच्या उदाहरणातून पाहिलं.
पण आता प्रश्न येतो की हे सगळं समजून घेणं इतकं महत्वाचं का आहे? कारण आपल्या रोजच्या आयुष्यात, विशेषतः शिक्षण क्षेत्रात किंवा कुठल्याही संशोधनात याचे खूप मोठे परिणाम होतात. उदाहरणार्थ, एका शिक्षकाला जर विद्यार्थ्यांबद्दल योग्य निर्णय घ्यायचा असेल, तर त्यांनी घेतलेली परीक्षा ही वैध आणि विश्वसनीय दोन्ही असायलाच हवी. ती वैध असली पाहिजे, कारण तरच विद्यार्थ्याचं खरं ज्ञान कळेल, आणि ती विश्वसनीय असली पाहिजे, कारण तरच त्या निकालांवर आपण विश्वास ठेवू शकू. थोडक्यात काय, तर चांगल्या दर्जाच्या मोजमापासाठी दोन्ही गोष्टींची गरज असते. चला तर मग, या सगळ्या चर्चेचा सार एका सुवर्ण नियमात मांडूया, जो आपण कधीच विसरणार नाही.
आणि तो नियम आहे, प्रत्येक वैध चाचणी ही विश्वसनीय असते, पण प्रत्येक विश्वसनीय चाचणी ही वैध असेलच असं नाही. हे एक वाक्य म्हणजे या संपूर्ण विषयाचं सार आहे. याचा अर्थ काय, की अचूकतेसाठी सातत्य गरजेचं आहे, पण फक्त सातत्य आहे म्हणजे निकाल अचूकच आहे असं होत नाही. म्हणूनच कोणत्याही चांगल्या मोजमापासाठी विश्वासार्हतेच्या मजबूत पायावर वैधतेची इमारत उभी असणं अत्यंत गरजेचं आहे. आता जाता जाता एक विचार करा, आपल्या आजूबाजूला अशा कित्येक तरी गोष्टी आहेत ज्या विश्वसनीय वाटतात, पण त्या खरोखर वैध आहेत का?